चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 25 जानेवारी, उद्या आहे गुरुवार. त्यातल्या त्यात उद्या शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की शाकंभरी जी पौर्णिमा आहे म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये एक पौर्णिमा येतच असते, पण प्रत्येक पौर्णिमेचं त्या त्या महिन्याप्रमाणे त्याचं विशेष महत्त्व असतं आणि त्याला तसं नाव पण दिलेलं असतं. तसंच ही पौष महिन्यातली शाकंभरी पौर्णिमा आहे. जशी शाकंभरी नवरात्राची उद्या समाप्ती सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर इंग्रजी महिन्याप्रमाणे म्हणजे जे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आपलं, त्यामधली ही सगळ्यात पहिली अशी ही शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे तिथी. तर अशा प्रकारे उद्या खूप खास दिवस आहे आणि अतिशय दुर्मिळ योग उद्या विशेष प्रकारचे दुर्मिळ योग एकत्र जुळून आलेले आहेत. ते कोणकोणते योग आहेत ते पण सांगणार आहे. पौर्णिमेची तिथी कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, त्यातल्या त्यात उद्या गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. नवीन वर्षातला हा पहिला गुरुपुष्यामृत योग आहे, त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की हा जो प्रश्न आहे जो मी तुम्हाला सांगते तो म्हणजे कर्जबाजारीपणा आणि आर्थिक परिस्थिती सुधारणे म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती विशेष सेवा करावी केंद्राप्रमाणे जी 100% आम्हाला उपयोगी पडेल आणि आमची जी काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक प्रश्न आहेत ते मिटतील, असे खूप लोकांचे प्रश्न असतात. तर त्यावरतीच आज 100% नाही 1000% तुम्हाला प्रभावी उपाय सांगणार आहे लक्ष्मी प्राप्तीचा. आणि कर्ज जर डोक्यावर काही वाढलं असेल तुमच्या तर ते कर्ज सुद्धा तुमच्या डोक्यावरून खांद्यावर येण्यासाठी आणि हळूहळू पूर्णपणे कमी होण्यासाठी खूप महत्त्वाचं हे उपाय ठरणार आहेत आजचे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 25 जानेवारी, गुरुवार आलेला आहे. त्यातल्या त्यात नवीन वर्षातली सगळ्यात पहिली म्हणजे शाकंभरी पौर्णिमा ती आलेली आहे आणि उद्या शाकंभरी नवरात्र जी चालू आहे तिची उद्या समाप्ती सुद्धा आहे. त्यावर माझा काल व्हिडिओ आलेला आहे. त्या विशेष सेवा शाकंभरी पौर्णिमेनिमित्त ज्यांच्या घरात घट बसलेला आहे त्यांनी काय सेवा करायची आहे त्याच्याबद्दल काल मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ. पण आता उद्या शाकंभरी पौर्णिमा जी कधी आहे ती कधी सुरू होणार आहे ते मी तुम्हाला आधी सगळ्यात प्रमाणे तिथी सांगते तुम्हाला, पौर्णिमा तिथी. तर पौर्णिमा तिथी जी आहे ती आज 24 जानेवारी बुधवार आहे. आज रात्री 9:49 ही पौर्णिमा सुरू होईल आणि उद्या 25 जानेवारीला गुरुवार आहे. उद्या रात्री 11:23 ही पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा हिची समाप्ती होऊन जाईल. म्हणजे उद्या दिवसभर पौर्णिमा असणार आहे. आणि आपण उदय तिथीलाच महत्त्व देतो, त्याच्यामुळे उद्याची पौर्णिमा ही सूर्योदय पाहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत ते सगळे आपल्याला उद्याच दिवसभर करायच्या आहेत. त्यातल्या त्यात आता उद्या तुम्हाला माहीतच असेल की उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे, पण त्याचबरोबर काही विशेष योग सुद्धा उद्या जुळून आलेले आहेत. तर ते कोणते कोणते योग आहेत तुम्हाला मी सांगते. पौष पौर्णिमेसोबत सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, रवी योग आणि प्रीती योग अशा प्रकारे हे सगळे योग जुळून आलेले आहेत. त्यातल्या त्यात ह्या सगळ्या योगांसोबत गुरुपुष्यामृत योग म्हणजे पुष्य नक्षत्र सुद्धा उद्या आहे आणि उद्या गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. आणि हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो उद्या सकाळी म्हणजेच 25 जानेवारीला गुरुवारी सकाळी 8:16 ही गुरुपुष्यामृत योग सुरू होऊन जाईल. तो संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत असणार आहे. अशा प्रकारे दिवसभर गुरुपुष्यामृत योग आहे. त्याच्यामुळे तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर कोणत्या गोष्टी आपण म्हणजे व्यक्तींनी कोणत्या गोष्टी अशा उद्या खरेदी करायला पाहिजेत जेणेकरून त्यांना कधीच कुठल्या आर्थिक संकटांना सामोरं जावं लागणार नाही, ते पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या गोष्टी आपण गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करायला पाहिजे. त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आजचा असणार आहे. खूप म्हणजे सांगेल की नक्कीच पूर्ण लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून आणि ही जी सांगणार आहे ती सगळी माहिती केंद्राप्रमाणेच असणार आहे. आणि तुम्हाला ह्या ज्या सेवा जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने प्रत्येक पौर्णिमेला जर केल्या ना, प्रत्येक पौर्णिमेला तर कराच, पण त्यातल्या त्यात उद्या तर आवर्जून करा या सगळ्या सेवा, कारण की खूप दुर्मिळ योग, खास योग उद्या जुळून आलेले आहेत सगळेच. तर अशा प्रकारे तर तुम्हाला कळालं असेल की या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांना माहिती आहे की आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि त्यातल्या त्यात चंद्रदेवाची जर आपण एकत्र पूजा केली तर खूप मोठं शुभफळ आपल्या पदरी पडणार आहे उद्या. त्यातल्या त्यात उद्या गुरुपुष्यामृत योग पण आहे आणि तुम्हाला मी आता योग विशेष योग जे आहेत ते पण योग सांगितले, सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, नंतर त्यातल्या त्यात अमृत सिद्धी योग, हे सगळे योग पण आलेले आहेत. त्याच्यामुळे उद्या ज्या काही तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करणार त्या सगळ्या सगळ्या तुम्हाला शुभ फळ देणारच असणार आहेत. वर्षभर तुम्हाला सगळे शुभ फळच देणार आहेत. तुमचे आर्थिक सगळे प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक प्रश्न असतील, मग त्यात सगळेच व्यवसाय, उद्योगधंदा असेल, नोकरी विषयक असेल, प्रमोशन विषयक असेल, एखाद्या ठिकाणी तुम्हाला जॉब म्हणजे किंवा इतर ज्या काही तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांवरती उद्या जे काही सेवा करतात त्यावरती नक्कीच तुम्हाला उत्तर मिळेल. तर अशा त्याचप्रमाणे उद्या सगळ्यांना माहिती आहे की पौर्णिमा, जे कोणी स्वामी भक्त आहेत त्या सगळ्यांना माहिती आहेत. जुने सेवेकरी जे आहेत, नवीन जॉईन जे नवीन आता सेवेत आलेले आहेत त्यांना माहिती नसेल, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ मी महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि जे जुने सेवेकरी आहेत, स्वामी भक्त आहेत, त्यांना माहिती आहे की प्रत्येक पौर्णिमेला आपण केंद्राप्रमाणे आपण घरामध्ये सत्यनारायण पूजन करत असतो. त्याच्यामुळे पौर्णिमा म्हटलं की माता महालक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि श्री सत्यनारायण महाराज आणि श्री चंद्रदेव यांची ही एकत्र पूजा उद्या करायची असते आपल्याला. आणि उद्या जर आपण ही अशी सगळ्यांची एकत्र जर उद्या पूजा केली तर ह्याच्यापेक्षा जास्त मी तुम्हाला सांगू शकत नाही की म्हणजे वेगळं काही सांगायची गरज नाही की किती मोठं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे आणि येणारं वर्ष हे तुमच्यासाठी खूप चांगलं जाणार आहे. आणि लक्ष्मी प्राप्तीचे तुम्हाला सगळे म्हणजे जे काही मार्ग आहे ते सुद्धा मोकळे होतील आणि आर्थिक प्रश्न काही आर्थिक प्रॉब्लेम्स असेल ते सुद्धा सुटतील. त्यातल्या त्यात डोक्यावर खूप कर्ज वाढलेलं आहे तुमचं, तर ते कर्ज सुद्धा कमी होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्या उद्या जे सेवा सांगणार ते नक्कीच सेवा तुम्हाला उद्या पूर्ण करायच्या आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन की उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. तर उद्या गुरुपुष्यामृत योगावरती कोणत्या गोष्टी, शुभ गोष्टी आपण खरेदी करायला पाहिजेत ते सर्वप्रथम आधी तुम्हाला सांगते. तर उद्या तुम्हाला 8:16 नंतर सांगितलं की गुरुपुष्यामृत योग <clears throat> सुरू होऊन जाईल.
त्याचबरोबर सर्वप्रथम एक गोष्ट आहे ती उद्या खरेदी करायची आहे, ती म्हणजे चना डाळ. सगळ्यांमध्ये हरभरा डाळ ज्याला म्हणतो आपण ती खरेदी करायची आहे, कारण की चना डाळ जी आहे ती गुरुची म्हणजे गुरुग्रहाशी संबंधित आहे, त्याच्यामुळे आपलं गुरुबळ हे चांगलं स्ट्रॉंग होण्याची शक्यता असते म्हणून आणि हे शुभ सुद्धा आहे. उद्या गुरुपुष्यामृत योगावरती चना डाळ किंवा हरभरा डाळ खरेदी करणं आणि ह्याचे शुभ फळ तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रमाणामध्ये प्राप्त होतात. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये जर बृहस्पतीची स्थिती जी आहे ती खूप चांगली मजबूत होते. जर उद्या आपण गुरुपुष्यामृत योगावर जर आपण हरभऱ्याची डाळ, ज्या चना डाळ म्हणतो, ती जर खरेदी केली तर, आणि त्याच्यामुळे लक्ष्मी माता सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे नक्की उद्या चना डाळ खरेदी करायला विसरू नका. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही एखादी मालमत्ता म्हणजे एखादी मालमत्ता, एखादी जागा घेणार असेल किंवा गाडी असेल तुम्हाला खरेदी करायची असेल तर उद्या तुम्ही नक्कीच गुरुपुष्यामृत योग ज्यावेळेस सुरू होऊन जाईल त्यावेळेस ती खरेदी करू शकता. म्हणजे एखादी जागा, घर बुक करायचं असेल, त्यातल्या त्यात तुम्हाला एखादी गाडी असेल, टू व्हीलर, काही गोष्टी घ्यायच्या असतील तुम्हाला तर उद्या त्यासाठी खूप चांगला शुभ काळ आहे. पण त्यातल्या त्यात उद्या गुरुपुष्यामृत योगावर विवाह म्हणजेच केले जात नाही, विवाह योग नसतो. सगळ्यांना माहिती आहे की या योगावरती भगवान श्रीरामांचं लग्न झालं होतं, त्याच्यामुळे त्यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला होता अशी मान्यता आहे. त्याच्यामुळे गुरुपुष्यामृत योगाला विवाह योग हा अशुभ मानला गेला आहे. बाकी सगळ्या गोष्टींसाठी शुभ फळ आहे गुरुपुष्यामृत योगावरती. त्यात त्यात दुसरी गोष्ट खरेदी करायची आहे ती म्हणजे सोनं किंवा चांदी. सगळ्यांना माहिती आहे गुरुपुष्यामृत योगावरती थोडं का गुंजभर का होईना सोनं खरेदी करतात लोक आणि चांदी सुद्धा घेतात. चांदीची मूर्ती असेल, देवाची मूर्ती असेल ते सुद्धा खरेदी करतात. कारण की अशी मान्यता आहे की या दिवशी जर आपण काही सोनं किंवा चांदी गुंजभर का होईना खरेदी केलं तर ती कधी मोडायची वेळ येत नाही आणि ती सुख समृद्धीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं गुरुपुष्यामृत योगावर सोनं किंवा चांदी खरेदी करणं. नंतर त्यातल्या त्यात नंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला खरेदी करायची आहे ती म्हणजे तुमच्या देवघरामध्ये एखादी गोष्टची कमी वाटते आहे तुम्हाला, म्हणजे एखादी देवाची मूर्ती खरेदी करायची आहे किंवा श्रीयंत्र खरेदी करायचं आहे, कुबेर यंत्र खरेदी करू शकता, महामृत्युंजय यंत्र तुम्ही खरेदी करू शकता, महालक्ष्मीची मूर्ती तुमच्या घरामध्ये नसेल, देवघरामध्ये नसेल तर तुम्ही ती सुद्धा खरेदी करू शकता. एखादी मूर्ती म्हणजे भंग पावलेली आहे, तिला छिद्र पडलेलं आहे किंवा खराब झालेली आहे तर अशा काही मूर्ती तर तुम्ही विसर्जित करा आणि उद्या गुरुपुष्यामृत योगावरती नवीन मूर्तींची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. त्यातल्या त्यात पूजेचे साहित्य, तुमच्या घरामध्ये काही पूजेचे साहित्य आणायचं असेल तर उद्या नक्की चांगला योग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हळद कुंकू खरेदी करू शकता, सौभाग्याचं ते प्रतीक आहे. त्यातल्या त्यात पूजेचे म्हणजे पोथी, एखादं तुम्ही गुरुचरित्राचं पोथी खरेदी करू शकता ज्यांच्याकडे नसेल, किंवा स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा देवी इतर जे काही तुमच्या घरामध्ये पोथी नाही आहे ते पोथीचं तुम्ही उद्या खरेदी करू शकता. त्यातल्या त्यात इतर जे काही साहित्य पूजेसंबंधित जे काही साहित्य तुम्हाला खरेदी करायची इच्छा आहे जे तुमच्या घरात नाही आहे ते तुम्ही उद्या नक्कीच गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करा, अतिशय शुभ मानलं जातं. त्यातल्या त्यात उद्या आपल्याला म्हणजेच जे काही धार्मिक गोष्टी तुम्हाला सांगितल्या मग त्यात सगळ्या गोष्टी आल्या, देवाची मूर्ती असेल, साहित्य असेल, जपमाळ असेल, इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्ही उद्या गुरुपुष्यमृत योगावर खरेदी करू शकता. त्यातल्या त्यात आता उद्या म्हणजे उद्या पौर्णिमा आहे, तर सगळ्यांना माहिती आहे की उद्या आपल्याला श्री सत्यनारायण महाराजांची आपण उद्या सत्यनारायण पूजन घरामध्ये करत असतो, म्हणजेच सत्यनारायण पूजा आपण मांडत असतो घरामध्ये. तर ही सत्यनारायण पूजा थोडक्यात तुम्हाला सांगते कशी मांडायची असते ती. आपल्या केंद्रात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दिंडोरीपर्यंत आपले जे स्वामी समर्थ केंद्र आहे त्या केंद्रातून आपल्याला ही पोथी मिळते. तुम्ही तिथे विचारा, ही पोथी तुम्हाला इथे मिळून जाईल. श्री सत्यनारायण पूजा विधी, घरच्या घरी सत्यनारायण पूजा विधी कसा करावा दर पौर्णिमेला, याची संपूर्ण माहिती या पोथीमध्ये दिलेली आहे. याची किंमत फक्त ₹15 आहे, जास्त महाग नाही आहे. ही पोथी नक्कीच आवर्जून आजच्या आज घरी घेऊन या. आणि ज्यांनी कोणी अजून सुद्धा दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण पूजा जी मांडणी सुरू केली नसेल त्यांनी उद्या नक्कीच, नवीन वर्षाची उद्या पहिली पौर्णिमा आहे, नक्कीच ही पूजा मांडायला सुरुवात करा. जर तुम्हाला कुठले आर्थिक प्रश्न आहेत, तुम्हाला कर्जबाजारीपणा झाला आहे, नोकरीमध्ये प्रमोशन नाही आहे, खूप मेहनत करतात पण यश मिळत नाही आहे, इतर ज्या काही इच्छा आहेत तुमच्या त्या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यातल्या त्यात तुमच्या डोक्यावर खूप कर्ज वाढलेलं आहे, खूप जास्त कर्ज वाढलेलं आहे आणि ते कर्ज कमी होत नाही तर उलट वाढतच चाललं आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली आहे. तर अशा वेळेस हा जो उपाय आहे म्हणजेच दर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरच्या घरी श्री सत्यनारायण महाराजांचं पूजन म्हणजेच श्री सत्यनारायण पूजन आपल्या घरामध्ये मांडणे, घरच्या घरी करणे, ते कसं करायचं ते पण थोडक्यात सांगणार आहेच. आणि या पोथीमध्ये सर्व मांडणी, 3 अध्याय म्हणजे सॉरी पूजेची मांडणी, सत्यनारायण पूजन मांडणी दिलेली आहे, 5 अध्याय दिले आहेत, ते 5 अध्याय वाचायचे असतात पूजा केल्यावरती, मांडणी केल्यावर, पूजा पंचोपचार पूजा झाली की आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून आरती करायची असते, त्याच्यामध्ये आरती सुद्धा दिलेली आहे. अतिशय अतिशय प्रभावशाली ही पोथी आहे आणि ही पूजा सुद्धा आहे. असं म्हणतात की जर लगातार 12 पौर्णिमा जर आपल्या झाल्या तर 12 पौर्णिमेनंतर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की हळूहळू तुमचे आर्थिक प्रश्न, आर्थिक प्रॉब्लेम हे म्हणजे सुटत चाललेले आहे. तुमचं कर्ज हळूहळू कमी म्हणजे डोक्यावरून खांद्यावर येते आणि खांद्यावरून ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आणि आपल्याला आर्थिक जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी म्हणजे मार्ग सुचायला सुरू होतात की म्हणजे काही काही ठिकाणी कधी होतं असं, म्हणजे कधी होतं की खूप कर्ज वाढतं डोक्यावरती आणि आपल्याला सगळे मार्ग बंद दिसतात, काहीच सुचत नाही की काय करू, कुठे जाऊ, कसं मी कर्ज फेडू, काहीच कळत नसतं. त्यावेळेस आपल्याला ही जर पूजा मनोभावे म्हणजे श्रद्धेने जर दर पौर्णिमेला तुम्ही घरच्या घरी जर केली आणि पूजा जो काही प्रसाद असेल तो घरच्या घरी घरातल्याच व्यक्तींनी खायचा असतो, इतर कोणाला वाटायचं नाही आणि कोणाला बोलवायचं सुद्धा नसतं. फक्त घरातल्या घरात पूजा मांडायची असते आणि पूजा मांडणीचं साहित्य सुद्धा खूप थोडकसं आहे, अतिशय कमी, ते पण सांगणार आहे कसं ते. आणि प्रसाद करायचा वाटीभर शिऱ्याचा आणि तो वाटीभर शिऱ्याचा प्रसाद पूजेला दाखवायचा आणि तो घरातला फक्त घरातल्याच व्यक्तींनी खायचा असतो, इतर कोणालाही द्यायचं नाही. जर इतर कोणी व्यक्ती आल्या नकळतपणे आल्याच तर त्यांना साखर किंवा इतर दुसरं काही केळ वगैरे तुम्ही हातावर देऊ शकता प्रसाद म्हणून, पण शिरा द्यायचा नाही, तो घरातल्या व्यक्तींनीच खायचा असतो. तर अतिशय प्रभावशाली ही पूजा आहे, सेवा आहे, नक्कीच अनुभव घ्या. मी स्वतः माझ्या घरामध्ये दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करते आणि अनुभव खूप खूप छान आहेत, खरंच सांगते, खूप छान अनुभव आहेत. आणि तुम्हाला जर खूप जास्त म्हणजे कर्ज वाढलं आहे, खूप म्हणजे तुम्ही हतबल झाला आहात आर्थिक प्रॉब्लेम्समुळे, तर नक्कीच ही एक शेवटची सेवा का होईना म्हणून करा, मनोभावे श्रद्धेने सुरू करा. पहिली पौर्णिमा आहे उद्यापासून वर्षाची, नक्कीच बघा हे पूर्ण वर्ष तुम्हाला खूप छान आणि शुभ फळ देणारं ठरेल. त्यातल्या त्यात आता ही पूजा मांडणी कशी करायची थोडक्यात सांगते. सर्वप्रथम सत्यनारायण पूजन ज्यावेळेस पौर्णिमा तिथी असते त्या पौर्णिमा तिथीमध्ये म्हणजे ज्या दिवशी असेल त्या दिवशीच्या प्रदोष काळातच ही सत्यनारायण पूजन करायचं असतं. म्हणजे सूर्यास्तानंतर आणि सूर्यास्ताच्या आधी 45 मिनिट आपल्याला जो असतो, 45 मिनिटाचा जो काळ असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. त्या प्रदोष काळातच हे सत्यनारायण पूजन करायचं असतं. अतिशय प्रभावी आणि शुभ काळ हा मानला जातो प्रदोष काळात केलेली. आणि जर नाही शक्य तुम्हाला प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजन करणं, तर सरळ सरळ तुम्ही दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य आहे पौर्णिमाची जी तिथी सुरू होते आणि संपते त्या काळातच तुम्हाला ही पौर्णिमेची पूजा मांडणी म्हणजे सत्यनारायण पूजन मांडणी करायची असते. जास्त साहित्य लागत नाही. 4 डगळे, चौरंगाला 4 डगळे लावायचे, पांढरं वस्त्र, हा या पोथीमध्ये लाल वस्त्र अंथरायचं नाही. या पोथीच्या पूजेमध्ये म्हणजे सत्यनारायण पूजेमध्ये जे आपण घरच्या घरी करणार आहोत ती केंद्राप्रमाणे आहे, त्याच्यामुळे तिथे पांढरं वस्त्र अंथरायचं असतं. सत्यनारायण महाराजांचा फोटो ठेवायचा असतो. थोडे मुठभर गहू किंवा तांदूळ घ्यायचे, ते ठेवायचे चौरंग म्हणजे समोर फोटोच्या पुढे सत्यनारायण महाराजांच्या, आणि त्याच्यावरती कलश म्हणजे ठेवायचा असतो, पाण्याने भरलेला गडवा जो आहे तो ठेवायचा. त्याच्यामध्ये 5 पानं ठेवायची, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, एक नाणं टाकायचं आणि त्याच्यावरती नारळ नाही ठेवायचा, तर त्याच्यावरती आपल्याला ताम्हण ठेवायचं आहे. ते ताम्हण पूर्ण तांदळाने भरलेलं असावं, त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असावी. आणि बाजूला मग तुम्ही शंख किंवा श्रीयंत्र, केंद्रामध्ये जे शॉप असतं तिथूनच तुम्ही ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र जे आहे ते तुम्ही तिथून खरेदी करू शकता आणि उद्या सत्यनारायण पूजेमध्ये तुम्ही त्याला मांडणी करू शकता. अतिशय अतिशय प्रभावी ही पूजेमध्ये मांडू शकता. कुबेर यंत्र मांडू शकता, कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर ठेवायची आणि ती तिथे ठेवायची आहे. नंतर शंख जे भगवान विष्णू खूप प्रिय आहे त्याची सुद्धा मांडणी करायची आहे उद्या. आणि त्यातल्या त्यात तुम्ही घंटा एका डाव्या हाताला आणि दिवे प्रज्वलित करून घ्यायची. अशी साधी सोपी पूजा असते. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला त्याच्या म्हणजे जिथे कलश गडवा मांडलेला आहे त्याच्या पुढेच तुम्हाला 3 म्हणजे जोडजोड पानाची अशी 3 पानं घ्यायची आहेत. म्हणजे 2 पानं इथे, 2 पानं इथे आणि 2 पानं इथे, अशी 3 पानं मांडायची असतात. त्याच्यावर तुम्हाला एक तुम्हाला आणि त्या 3 जोड पानं जी ठेवली आहेत त्याच्यावरती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या डाव्या हाताला वरुण देवतेची सुपारी मांडायची असते, मधोमध कुलदेवतेची सुपारी मांडायची प्रतीक म्हणून, आणि उजव्या हाताला आपल्या म्हणजे समोर उजव्या हाताला आपलं जे पान आहे जोडपान त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती तिथे ठेवायची असते. हे प्रतीक आहेत. 3 सुपारी जी ठेवणार आहात उद्यापासून जे सुरुवात करणार आहेत त्याच सुपारी वेगळ्या ठेवायच्या आणि प्रत्येक पौर्णिमाला जी पूजा मांडणी करू त्याच्यामध्ये ती मांडणी करून म्हणजे सुपारीची स्थापना करायची आहे. आणि वाटीभर शिरा करायचा, थोडाच वाटीभर शिरा करायचा आणि तो तिथे पूजेमध्ये दाखवायचा असतो. आपल्याला पोथीमध्ये सगळं दिलेलं आहे, तुम्हाला सगळं पूजा मांडणी सगळं दिलेलं आहे, फक्त मी साहित्य आणि मांडणी थोडक्यात सांगितलं तुम्हाला. आणि 5 अध्याय वाचायचे असतात आणि आरती करायची असते. तर अशा प्रकारे ही खूप प्रभावी 1000% तुम्हाला सांगते कर्जबाजारीपणा लक्ष्मी प्राप्तीची खूप विशेष सेवा आहे ही. त्याचबरोबर उद्या अजून काही इतर सेवा पण करायच्या आहेत तर त्या पण सांगते मी थोडक्यात तुम्हाला. उद्या नक्कीच तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला उद्या ललिता सहस्रनाम पोथीचं पठण करून 5 बोटांनी कुंकुमार्चन करता आलं तर खूप महत्त्वाचं म्हणजे खूपच लक्ष्मीकारक ही सेवा आहे. आणि कुंकुमार्चन उद्या नक्कीच आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. श्रीयंत्र नसेल तर आपल्या कुलदेवीचं टाक आहे किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही 5 बोटांनी कुंकुमार्चन करू शकता. हळदीचंच कुंकू घ्या, केमिकलयुक्त कुंकू घेऊ नका. हळदीचे कुंकू आणि कुंकुमार्चन करायचं आहे. तर त्यावेळेस तुम्ही ललिता सहस्रनामची पोथी असेल तर ती पूर्ण पोथी प्रत्येक ओवी म्हणायची आणि त्या प्रत्येक ओवीला 5 बोटांनी कुंकू व्हायचं असतं आपल्याला. अशा प्रकारे कुंकुमार्चन करू शकता. ललिता सहस्रनामची पोथी नसेल तर तुम्ही सरळ 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करा आणि फलश्रुती जी आहे ती शेवटी म्हणायची हात जोडून. तर अशा प्रकारे 16 वेळेस तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करून पण कुंकुमार्चन करू शकता. त्यातल्या त्यात तुम्हाला 99 मंत्र सुद्धा म्हणून किंवा महालक्ष्मीचा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही एक माळ जप करून त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. तर उद्या नक्की नक्की आवर्जून कुंकुमार्चन करायला विसरू नका. त्यातल्या त्यात उद्या तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला कुबेर यंत्र जे आहे तुमच्या घरामध्ये त्याची सुद्धा तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे आणि कुबेर गायत्री मंत्र म्हणून त्यांची पूजा पंचोपचार पूजा करायची असते. त्यातल्या त्यात उद्या तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे उद्या तुम्हाला अजून काही विशेष सेवा करायची, त्या म्हणजे विष्णू सहस्रनाम पोथी आहे, सगळ्यांच्या घरामध्ये असेल, त्या विष्णू सहस्रनाम पोथीचं उद्या तुम्हाला पठण करायचं आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला उद्या गीतेचा 15वा अध्याय वाचता तो पण वाचा. गीतेची 18 नावे आहेत नित्यसेवेच्या पोथीमध्ये, ती पण वाचायची आहेत. त्यातल्या त्यात उद्या अजून तुम्हाला एक गोष्ट म्हणजे व्यंकटेश स्तोत्रमचं पठण सुद्धा करायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी खूप जास्त सेवा सांगते आहे, पण खरं सांगते उद्या एवढे जास्त दुर्मिळ योग एकत्र आलेले आहेत ना की सांगू नाही शकत तुम्हाला. पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग, सर्वार्थ सिद्धी योग, अनंत सिद्धी योग, रवी योग, खूप खूप, आणि हे योग परत एकत्र जुळून येणार नाही आहेत. आणि वर्षातली पहिली पौर्णिमा आहे आणि ह्या पौर्णिमेला म्हणजेच उद्या जर खरंच थोडा जास्त वेळ आपण ह्या सेवेंना दिला ना, जे सेवा सांगते आहे जास्त वेळ लागणार नाही, एकदा बसलं तुला कळणार पण नाही सेवा कधी संपली. तर सेवेला जर उद्या जास्त वेळ दिला ना तर खरं सांगते येणारं हे नवीन वर्ष, तुमचं जे वर्ष सुरू झालं नवीन वर्ष, ते खूप खूप चांगलं तुम्हाला आर्थिक प्रगतीकडे नेणारं असणार आहे. या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला म्हणजे कर्जबाजारीपणा, आर्थिक प्रॉब्लेममधून बाहेर काढेल आणि खूप शुभ फळ देणारं ठरेल. त्याच्यामुळे नक्की या सेवा सगळ्या करा. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण, एक माळ तुम्ही एक माळ विष्णू गायत्री मंत्राची पठण म्हणजे जप करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. तर या सगळ्या सेवांमधले जेवढ्या सेवा जमतात तेवढ्या सेवा करा, पण नक्की करा. सगळ्या नाही जमल्या पण थोडं का होईना या सेवा करायला विसरू नका. आणि ज्या काही गोष्टी सांगितल्या आम्ही गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करण्यासाठी, त्या सुद्धा नक्की उद्या आवर्जून त्यातली एखादी तरी गोष्ट उद्या नक्की आवर्जून खरेदी करा. जे यथाशक्ती तुम्हाला जमेल घेण्यासारखं असेल ते घेऊ शकता. तर अशा प्रकारे उद्या खूप जास्त दुर्मिळ योग एकत्र आले आहेत आणि हे दुर्मिळ योग तुम्ही नक्कीच गमावू नका. हा म्हणजे सेवेचा जो म्हणजे आपल्याला जो बॅलन्स तयार करायचा आहे तो नक्कीच हा उद्या जास्तीत जास्त प्रमाणात करा, कारण की उद्या नक्कीच पौर्णिमा म्हटल्यावरती भगवान विष्णू, माता महालक्ष्मी, श्री चंद्रदेवता आणि श्री सत्यनारायण पूजन हे एकत्र आहे, सगळ्या गोष्टी एकत्र आहेत. खूप मोठा दुर्मिळ योग एकत्र आलेला आहे. नक्कीच या सेवा करा, आवर्जून करा आणि इतर लोकांपर्यंत पण ह्या सेवा पोहोचवा. अशा प्रकारे ही माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.